mumbai गोवा महामार्गासाठी जनआक्रोश समितीनं सुरू केलेल्या आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. आमदार Bharat Gogawale यांनी आंदोलकांची भेट घेतली आहे. व्हिडिओ कॉलवरून मुख्यमंत्र्यांशी बोलणंही करून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी या आंदोलकांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली आहे, मात्र तरीही आंदोलक भूमिकेवर ठाम आहेत. एकोणीस तारखेला मुंबईत वर्षा निवासस्थानी याच संदर्भात खात्याचे मंत्री, अधिकारी यांच्यासोबत बैठक आयोजित करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. चर्चेतून समाधान झालं नाही तर आंदोलन सुरूच ठेवणार असं आंदोलकांनी स्पष्ट केलंय.
मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि एकोणीस तारखेला चार वाजता वर्षा बंगल्यावर त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही जाणार आहोत. त्यामुळे एकोणीस एकोणीस तारखेला आम्ही त्याचा फैसला करणार आहोत आणि ह्या मंडळींना आम्ही घेऊन जातोय तिथं. म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच अडचण आहे की जनाक्रोश समितीलाच आहे आणि आम्हाला नाही, अशातला भाग नाही आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की हा रस्ता जो काय टाइम बॉम्ब देतात त्यामुळे तो थोडासा वाढत चाललेला आहे, तो लवकर व्हावा हीच माझी विनंती आहे.
Zee चोवीस तास.